नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारताच्या आणि जागतिक राजकारणातल्या गमती जमतींचा हा बहुधा काळ आहे. अमेरिकेचे व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार Peter Navarro यांनी एक विधान केलेलं आहे आणि या विधानामुळे लक्षात येतं की अमेरिकेच्या राजकारणाचं किती पोतेरं झालेलं आहे. Peter Navarro असं म्हणाले की रशियाकडून भारताची जी तेल खरेदी सुरू आहे त्या तेल खरेदीचा सर्वसामान्य जनतेला कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही आहे, याच्यामुळे फक्त ब्राह्मणांचं उखळ पांढरं होतं आहे. आता हे जातीच्या राजकारणाचं अमेरिकीकरण आहे की अमेरिकेच्या राजकारणाचं भारतीयकरण हे कळायला मार्ग नाही आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योगपती जॉर्ज सोरोस यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा आहे, परंतु Peter Navarro यांचं जे ताजं विधान आहे ते विधान ऐकल्यानंतर असं लक्षात येतं की जॉर्ज सोरोस यांची जी भारताबाबत नीती होती तीच आता पुढे नेण्याचे संकेत राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिलेले आहेत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन अर्थात एस सी ओच्या बैठकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काल चीनला रवाना झाले होते. आज रात्री ते मायदेशी परतणार आहेत. ज्या भारताचा चीनच्या विरोधात वापर करता येईल असा मनसुबा अमेरिकी राज्यकर्ते वर्षोनुवर्ष बाळगत होते, तोच भारत आज चीनच्या जवळ सरकताना दिसतोय, चीनच्या सोबत ठामपणे उभा राहताना दिसतोय आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अमेरिकी राज्यकर्ते अस्वस्थ आहेत. त्यांच्या मनाला असंख्य इंगळ्या डसलेल्या आहेत. त्यामुळे पंतप्रधानांच्या चीन दौऱ्याच्या दरम्यान किंवा हा दौरा संपल्यानंतर अमेरिकी राज्यकर्त्यांचं भारताच्या विरोधात किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एखादं जहरी विधान अपेक्षित होतं. डोनाल्ड ट्रम्प यांचे संजय राऊत म्हणजे Peter Navarro यांनी त्या अपेक्षेची पूर्तता केलेली आहे. रशियन तेलाचं निमित्त करून त्यांनी भारताच्या जातीव्यवस्थेवर टिप्पणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जातवादाचं राजकारण ऐन भरात आहे. गेली अनेक वर्षे हे राजकारण सुरू आहे. महाराष्ट्रातील ब्राह्मण मुख्यमंत्र्याला हटवण्यासाठी कशाप्रकारे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा वापर केला जातोय, भाऊ तुरसेकर यांनी याच्या संदर्भात एक अत्यंत सुंदर व्हिडिओ केलेला आहे. मनोज जरांगे यांचा एखाद्या मोहऱ्यासारखा वापर केला जातोय. महाराष्ट्रातील विरोधक हा वापर करतायत. जे विरोधक दिल्लीमध्ये जाऊन स्वतःला दत्तात्रय गोत्रधारी आणि पंडित म्हणवणाऱ्या राहुल गांधी यांची पाद्यपूजा करतात, तेच लोक महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जातीच्या आधारावर विरोध करताना दिसतात. जेव्हा भात्यातले तर्काचे सगळे तीर संपुष्टात येतात तेव्हा महाराष्ट्रातल्या विरोधकांना जात आठवते. केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपला नामोहरम करण्यासाठी हे जातीचं शस्त्र विरोधकांकडून वारंवार वापरलं जात आहे आणि तेच शस्त्र आता अमेरिकेतील राज्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात उचललेलं दिसतंय. भाजपवर होणारे ब्राह्मणवादाचे, मनुवादाचे जे आरोप आहेत ते अजिबातच नवे नाही आहेत. अनेक दशकं हे आरोप होत राहिलेले आहेत.
उबाठा गटाचे पक्षप्रमुख आणि आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे प्रत्येक भाषणामध्ये असं सांगत असतात की मला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही आहे. याचा अर्थ भाजपवाले शेंडी जानव्याचं हिंदुत्व करतात असा त्यांचा दावा असतो. ही परिस्थिती तेव्हा आहे जेव्हा भाजपचे सर्वोच्च नेते, देशाचे पंतप्रधान हे ओबीसी गटातून येणारे आहेत. नरेंद्र मोदी हे ओबीसी आहेत. ओबीसींचा सर्वोच्च नेता हा देशाचा पंतप्रधान आहे, तरीसुद्धा भाजपवर ब्राह्मणवादाचे आरोप केले जातात. महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणवाद ही तर शिवी बनलेला आहे, कारण महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्याचा आधार तर्क राहिलेला नाही आहे आणि हे तर्कशून्य राजकारण आता महाराष्ट्राच्या बाहेर जाताना दिसतंय. अमेरिकेत सुद्धा अशाच तर्कशून्य राजकारणाचा वापर भाजपच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात केला जाणार असे संकेत नावारो यांनी दिलेले आहेत. भारत हा जगातला मोठा देश आहे, जनसंख्येच्या दृष्टीने सुद्धा आणि आकारमानाच्या दृष्टीने सुद्धा. अमेरिकी गुप्तचर संस्था भारताच्या बारीक सारीक घडामोडींवर मायक्रोस्कोपिक नजर ठेवून असतात. जातवाद हा भारताच्या राजकारणातला अविभाज्य घटक. धर्माच्या खालोखाल जात ही भारतातली सगळ्यात मोठी फॉल्ट लाईन आहे हे अमेरिकेला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. आणि अमेरिकी गुप्तचर संस्था त्यांच्या राष्ट्राध्यक्षांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोचवत नसतील याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटच्या मार्फत दरवर्षी अहवाल प्रसिद्ध केले जातात. जगभरातील देशांमध्ये नेमकं काय चाललं आहे त्याची मांडणी या अहवालामध्ये केली जाते. या अहवालातून अनेकदा तथाकथित धार्मिक असहिष्णुतेबद्दल भारताला टार्गेट केलं जात आहे आणि या अहवालामध्ये अलीकडे जातसुद्धा डोकावायला लागलेली आहे. अमेरिकेने पोसलेल्या ज्या अनेक थिंक टँक आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भारतातील जाती व्यवस्थेबद्दल चरवी चरवण सुरू असतं. भारतात Campaign for Peace and Justice सारख्या ज्या अमेरिकेच्या पैशाने पोसलेल्या एन जी ओ आहेत त्यांच्यामार्फत अमेरिकेला अशा प्रकारच्या माहितीची मोठ्या प्रमाणामध्ये रसद नियमितपणे पुरवली जाते. भारत हा लष्करीदृष्ट्या समर्थ देश आहे, त्यामुळे बी टू बॉम्बर पाठवून भारताला चेपता येणार नाही हे अमेरिकेला माहिती आहे. भारतामध्ये काही अंतर्गत कमकुवतपणा आहे, अंतर्गत कमजोरी आहे आणि या कमजोरीला लक्ष्य करून ब्रिटिशांनी भारतावर जवळजवळ दोनशे वर्ष राज्य केलं. फोडा आणि झोडा ही नीती वापरली आणि त्याच नीतीचा वापर आता अमेरिकेकडून सुद्धा केला जातोय अशी चिन्ह गेल्या काही वर्षामध्ये दिसत आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसने भाजपाच्या विरोधात प्रचाराची राळ उडवली. भाजपा संविधान बदलणार, भाजपा आरक्षण संपवणार अशा प्रकारचा प्रचार काँग्रेसकडून केला गेला. अर्थात हा खोडसाळ प्रचार होता. हा खोडसाळ प्रचार ना भाजपला रोखता आला ना त्याचं समाधानकारक उत्तर देता आलं आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसची परिस्थिती गेल्या वेळच्या तुलनेमध्ये सुधारली आहे असं चित्र दिसलं. नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये काँग्रेस आणि जॉर्ज सोरोस यांच्या एन जी ओमध्ये जे साटलोटं आहे ते अधिक घट्ट झालं. Organised Crime and Corruption Reporting Project ही जॉर्ज सोरोस प्रायोजित वृत्तसंस्था ही वृत्तसंस्था अहवाल तयार करायची आणि त्या अहवालाचा वापर करून राहुल गांधी केंद्र सरकारच्या विरोधात फैरी झाडण्याचं काम करायचे. हेच जॉर्ज सोरोस त्यांच्या एन जी ओच्या जाळ्याचा वापर करून भारतामध्ये जाती व्यवस्थेची जी बीजं आहेत ती अधिक अंकुरित होतील, ही व्यवस्था अधिक मजबूत होईल, जाती जातीमध्ये फूट पडेल अशा प्रकारचे सातत्याने प्रयत्न करत होते. नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यापासून जॉर्ज सोरोस यांचे अव्याहतपणे हे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच स्क्रिप्टचा वापर करून राहुल गांधी यांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढली. जॉर्ज सोरोस आणि डोनाल्ड ट्रम्प हे कट्टर वैरी आहेत, दोघांमध्ये अजिबात सख्य नाही आहे. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जेव्हा डोनाल्ड ट्रम्प उतरले तेव्हा त्यांनी अमेरिकेच्या डीप स्टेट बरोबर जॉर्ज सोरोस यांच्यावर सुद्धा टीकेच्या जबरदस्त फैरी झाडल्या. हे वैर अजूनपर्यंत शमलेलं नाही आहे, हे वैर अजून धगधगत आहे. अमेरिकेमध्ये जी जी आंदोलनं होत आहेत त्याचं पितृत्व जॉर्ज सोरोस आणि त्यांच्या एन जी ओकडे आहे, जॉर्ज सोरोस याच्या पुत्राकडे आहे असा ताजा आरोप डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसापूर्वी केला होता. आणि ही आंदोलनं पेटवल्याबद्दल, अमेरिकेमध्ये अशांतता निर्माण केल्याबद्दल जॉर्ज सोरोस यांच्या विरोधात आपण कारवाई करणार अशी घोषणासुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. हे दोघं वैरी असले, या दोघांचं जमत नसलं तरी मोदी या दोघांचा शत्रू आहे आणि या बाबतीत कदाचित या दोघांचं एकमत आहे. जातवादाच्या शस्त्राचा भारताच्या राजकारणामध्ये यशस्वीपणे वापर केला जाऊ शकतो हे जॉर्ज सोरोस यांनी सिद्ध केलेलं आहे. सोरोस आणि ट्रम्प यांच्यामध्ये वैमनस्य जरी असलं तरी ब्राह्मणवाद आणि मनुवादाचा उल्लेख करून हे शस्त्र भारताच्या विरोधात परत जाण्याची तयारी ट्रम्प आणि त्यांचे सहकारी करतायत. पीटर नवारो हे ट्रम्प यांचे कट्टर समर्थक, त्यांनी ब्राह्मणवादावर टिप्पणी केलेली आहे. त्यांची ही टिप्पणी ऐकून विवेक रामास्वामी जे रिपब्लिकन पक्षाचे एक नेते आहेत त्यांनी निश्चितपणे कपाळाला हात लावला असणार. हे रामास्वामी राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीत होते, परंतु ट्रम्प यांचं समर्थन करून त्यांनी या शर्यतीतून माघार घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणातला ब्राह्मणवाद आता अमेरिकेच्या राजकारणात सुद्धा आलाय. पीटर नवारो यांच्यासारखा एक अमेरिकी नेता भारताच्या जात व्यवस्थेबद्दल टिप्पणी करतो हे ऐकून भारतीयांच्या मनामध्ये कदाचित असा प्रश्न निर्माण झाला असेल की अमेरिकी नेत्याला भारताच्या जात व्यवस्थेबद्दल काय माहिती. परंतु कदाचित आपल्याला माहीत नसेल, अमेरिकेतले अनेक थिंक टँक गेली अनेक वर्ष, अनेक दशकं खरं तर भारताच्या जात व्यवस्थेबद्दल सतत संशोधन करतायत आणि याच्या संदर्भात अहवालसुद्धा प्रसिद्ध करतायत. अमेरिकेमध्ये भारतीयांचा एक खूप मोठा डायस्पोरा आहे, भारतीयांची खूप मोठी संख्या आहे. अनेक भारतीयांनी अमेरिकेचं नागरिकत्व स्वीकारलेलं आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा ही जात व्यवस्था झिरपलेली आहे. अशा प्रकारचे अनेक अहवाल अमेरिकेमध्ये सातत्याने प्रसिद्ध होत असतात. Carnegie Endowment for International Peace या संस्थेने दोन हजार चोवीसमध्ये अशा प्रकारचा एक अहवाल प्रसिद्ध केला होता आणि त्याच्यामध्ये भारताच्या जात व्यवस्थेबद्दल सखोल मंथन करण्यात आलं होतं आणि या जात व्यवस्थेचा अमेरिकेमध्ये नेमका कसा परिणाम होतोय त्याच्याबद्दल टिप्पणी करण्यात आली होती.
जगभरामध्ये जे काही घडतंय त्याच्यावर टिप्पणी करण्याचा ठेका परमेश्वराने आपल्यालाच दिलेला आहे, अशी मानसिकता अमेरिकी राजकीय नेत्यांची आहे. त्यामुळे अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटच्या अहवालामध्ये जगभरातील देशामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, धार्मिक परिस्थिती कशी आहे, राजकीय कशी आहे आणि सामाजिक कशी आहे याचे अहवाल प्रसिद्ध केले जातात आणि अक्षरशः अन्य देशांवर ताशेरे ओढले जातात. धार्मिक असहिष्णुता या मुद्द्यावरून अमेरिकेने अनेकदा भारताला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. अमेरिकेने भारताच्या धार्मिक सहिष्णुतेवर प्रश्नचिन्ह लावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. आता येत्या काही वर्षामध्ये याच अहवालामध्ये भारतामध्ये जातीय व्यवस्थेचं विष कसं पसरत चाललेलं आहे आणि छोट्या जातीतल्या लोकांचं कशा प्रकारे शोषण होत आहे अशा प्रकारचे जर अहवाल आले तर त्यामध्ये फार आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण अमेरिकेने आता जातीचा वापर भारताच्या विरोधात करण्याची मानसिकता बनवून घेतलेली आहे. अमेरिकेने भारताच्या बाबत एक नीती वारंवार वापरलेली आहे. भारताच्या नेत्यांशी अत्यंत गोडीगुलाबीने बोलायचं, त्यांना चण्याच्या झाडावर चढवायचं आणि त्यांचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करायचा. हा प्रयत्न नरेंद्र मोदी यांच्याबाबत सुद्धा झाला. या प्रयत्नांनी मोदी काही पडले नाहीत आणि त्याच्यानंतर त्यांना धमकवण्याचे प्रयोग सुरू झाले. त्या धमक्यांना सुद्धा नरेंद्र मोदी यांनी भीक घातली नाही. आता तर नरेंद्र मोदी अमेरिकेला फाट्यावर मारून चीनच्या दौऱ्यावर गेले. शी जिनपिंग यांच्याबरोबर त्यांनी गाठभेट केली, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याच्यामुळे अमेरिकेचं पित्त खवळणं अत्यंत स्वाभाविक आहे. म्हणूनच बायडन प्रशासनाच्या काळामध्ये जो खेळ सुरू होता भारताच्या विरोधामध्ये, त्यांनी पूर्ण प्रयत्न केले होते की भारतामध्ये सत्तांतर घडवायचं. दोन हजार चोवीसच्या आधी जॉर्ज सोरोस जे राहुल गांधींना मदत करत होते ते बायडन प्रशासनाचा मोहरा म्हणूनच करत होते. आता अशी परिस्थिती आहे की ट्रम्प आणि बायडन यांच्या नीतीमध्ये जरी फरक असला तरी मानसिकतेत मात्र फरक नाही आहे. ट्रम्प यांनी नरेंद्र मोदी यांना हर प्रकारे झुकवण्याचा प्रयत्न केला. आता कोणत्याही प्रकारे मोदी जुमानत नाहीत हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या हातात उरलेला शेवटचा पत्ता म्हणजे भारतामध्ये सत्तांतर करणं आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करणं आणि त्याच्यासाठी येत्या काळामध्ये जातीचा, भाषेचा, धर्माचा वापर करून भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगे होतील, भारतामध्ये अराजक होईल असे प्रयत्न केले जातील याची दाट शक्यता आहे. बायडन प्रशासनाच्या काळामध्ये जे बांगलादेशमध्ये घडलं ते भारतामध्ये घडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न झाला होता, परंतु भारत हा खूप मोठा देश असल्यामुळे भारतामध्ये ते शक्य झालं नाही. बायडन यांची नीती डोनाल्ड ट्रम्प पुढे चालवतील की नाही याच्याबद्दल शंका होती, कारण रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट्स यांच्या मानसिकतेमध्ये प्रचंड मोठा फरक आहे. परंतु आता डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे सुद्धा दुसरा तरुणोपाय नाही आहे आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या सरकारला अस्थिर करण्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रयत्न करण्याची त्यांची तयारी आहे. Peter Navarro यांचं जे विधान आहे ते विधान त्या दिशेने संकेत देणारं विधान आहे. एखादी मोठी घटना घडण्यापूर्वी आपल्याला त्याचे संकेत मिळत असतात. डोनाल्ड ट्रम्प यांची भविष्यामध्ये भारताच्या बाबत नेमकी नीती काय असेल याचे संकेत Peter Navarro यांच्या या विधानामुळे मिळालेली आहे. भारतामध्ये डोनाल्ड ट्रम्प जॉर्ज सोरोस यांची नीती वापरणार आहेत, फोडा आणि थोडा हेच तंत्र वापरणार आहेत, हे Peter Navarro यांनी पुरेसं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भारताला त्याने संकेत दिलेले आहेत, भारताला आता पुरेसं सावध होण्याची गरज आहे. आणि हे सावध होण्याची गरज का आहे याचे संकेत अमेरिकेच्या भारतातील दूतावासाने सुद्धा दिलेले आहेत. नरेंद्र मोदी चीनच्या भेटीवर गेले, आज ते मायदेशी पुन्हा येणार आहेत. चीनच्या भेटीदरम्यान त्यांची व्लादिमीर पुतीन यांच्याशी भेट झाली, जे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबरोबर त्यांची भेट झाली. अनेक देशाच्या नेत्यांशी नरेंद्र मोदी यांची एस सी ओ परिषदेच्या निमित्ताने गाठभेट झालेली आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकी राज्यकर्त्यांना मिरच्या लागणे अत्यंत स्वाभाविक आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये भारतातले अमेरिकी दूतावास मात्र एक अत्यंत गोड पोस्ट केलेली आहे. ही पोस्ट भारतासाठी अत्यंत गोड आहे. भारत आणि अमेरिकेचे संबंध हे एकविसाव्या शतकातले अत्यंत महत्त्वाचे संबंध आहेत आणि या शतकामध्ये ते एका नव्या उंचीवर जातील अशा प्रकारची ही पोस्ट आहे. संशोधन, व्यापार आणि संरक्षण या क्षेत्रामध्ये दोन्ही देश एकत्र काम करतील अशा आशयाची ही पोस्ट आहे. आता या पोस्टचं जे टायमिंग आहे ते बघून तुम्हाला आश्चर्य वाटत नाही का? मोदी चीनच्या दौऱ्यावर गेलेले असताना, आज ते परतत असताना अमेरिकी दूतावासाने ही पोस्ट केलेली आहे. म्हणजे ज्या चीन दौऱ्यामुळे अमेरिकी राज्यकर्त्यांना प्रचंड मिरच्या लागलेल्या आहेत, Peter Navarro यांना ब्राह्मण आठवले आहेत, अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेचा दूतावास मात्र भारताचे आणि भारत अमेरिका नात्याचे गोडवे गाणारी पोस्ट अपलोड करतो. या पोस्टमध्ये काही छुपे संकेत आहेत. कडवट गोळी गिळताना कडवट लागू नये म्हणून त्याला साखरेचं आवरण चढवलं जातं. जेव्हा तुम्ही ऑपरेशन टेबलवर असता, ज्या शरीराच्या अवयवाचं तुम्हाला ऑपरेशन करायचं आहे त्या अवयवाला भूल दिली जाते किंवा ऑपरेशन जर मोठं असेल तर संपूर्ण शरीराला भूल दिली जाते. अमेरिकी दूतावासाने ही जी पोस्ट अपलोड केलेली आहे ज्याच्यामध्ये भारताचे गोडवे आहेत, भारत अमेरिका संबंधांबद्दल खूप छान छान बोलण्यात आलेलं आहे. भविष्यामध्ये संरक्षण व्यापार क्षेत्रामध्ये दोन्ही देश एकत्रपणे काम करतील अशा प्रकारची भलामण करण्यात आलेली आहे. ही पोस्ट म्हणजे अमेरिकेने भारताला दिलेली भूल आहे किंवा कडू गोळीवरचं साखरेचं आवरण आहे असं तुम्ही समजू शकता. त्यामुळे भारताने अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. भारत सरकार सावधच आहे. मोदींचं प्रत्येक पाऊल अत्यंत सावधपणे पडत असतं. सावध राहण्याची गरज भारतीय जनतेला आहे, कारण जे काही अमेरिकेला घडवायचं आहे किंवा जे काही भारताच्या शत्रूंना घडवायचं आहे त्याचा केंद्रबिंदू ही भारतीय जनताच असेल. याच जनतेमध्ये फूट पाडून त्यांना ते साध्य करायचं आहे. त्यामुळे सावध राहण्याची गरज भारतीय जनतेला आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना व्यक्त करा. म्हणजे मी जे काही बोललो आहे त्याच्याबद्दल तुम्ही सहमत आहात नाही आहात, तुमचे विचार काय आहेत ते आम्हालाही कळू दे. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.